तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant या यूट्यूब चॅनलमध्ये. वीस चार दोन हजार चोवीस रोजी झालेल्या पेडगाव फाटीवर श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य मैदानाचे मानकरी ठरले सुल्तान आणि मुग्या. तर ह्या दोघांचा पळ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर पुढची बातमी आहे, पेडगाव फाटीवरच्या मैदानात सुंदर आणि सर्जा हे फायनलसाठी पात्र होते. फायनलमध्ये पळताना सर्जा आणि सुंदरची गाडी फॉल झाली, त्यामुळे सर्जा आणि सुंदरचा आज आठवा क्रमांक आला. तर आज तुम्हाला सर्जा आणि सुंदरचा पळ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर पुढची बातमी आहे निंबाळकर सरांच्या सर्जाबाबत. तर सर्जा आता आपल्याला पुढच्या कोणत्या मैदानात दिसणार आहे आणि त्याचा पैरा कोण असणार आहे? तर आताच मिळालेल्या माहितीनुसार सर्जा आपल्याला लवकरच दिसू शकतो. सर्जा आपल्याला चोवीस तारखेला सासवड या मैदानात दिसू शकतो किंवा एकोणतीस तारखेला पारे या मैदानात दिसू शकतो. हे दोन्ही मैदान ओपनचे असणार आहे आणि सर्जाचा पैरा हा शक्यतो मथुर असणार आहे.